आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूर जिल्हा प्रशासन आषाढीसाठी सज्ज. आषाढी यात्रा यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषदेने युद्धपातळीवर प्रयत्न सुरू ठेवले आहेत. आज सीईओ मनीषा आव्हाळे यांनी पालखी तळांची पाहणी करून वारकरी बांधवांच्या सेवेसाठी सज्ज राहण्याची सूचना दिल्या. पावसाची परिस्थिती लक्षात घेऊन सजग राहा असे सांगत चांगले काम करणारे अधिकारी व कर्मचारी यांचे पाठीवर शाबासकीची थाप दिली. दरम्यान आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व सीईओ मनीषा आव्हाळे यांनी हिरकणी कक्ष व वारकरी यांच्यासाठी उभा करण्यात आलेल्या आरोग्य केंद्रास संयुक्त भेटी देऊन पाहणी केली. आज सकाळी 8 वाजता गोपाळपूर, वाखरी, भंडीशेगाव, पिराची कुरोली, वेळापूर, पुरंदावडे, धरमपुरी, अकलूज, सराटी फाटा यासह बोरगाव, माळीनगर व तोंडले येथील पालखी तळ मुक्कामाची स्थिती जाणून घेतली. सध्या पालखी तळ, वॉटरप्रूफ मंडप, तात्पुरते शौचालय स्थळ, स्नानगृह, पालखी गोल उभे रिंगण स्थळ, पालखी कट्टा सुशोभीकरण, पालखी मार्ग रस्ते, आपत्ती व्यवस्थापन केंद्र, हिरकणी कक्ष, पाणीपुरवठा, विहीर व शुद्धीकरण, स्वागत कमान, रोषणाई टँकर, पाणी भरणा केंद्र, तात्पुरते आरोग्य केंद्र, प्लॅस्टिक कचरा संकलन केंद्राची पाहणी सीईओ मनीषा आव्हाळे यांनी विभाग प्रमुखासह केली. मुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे, प्रकल्प संचालक अमोल जाधव, गट विकास अधिकारी मनोज राऊत, गट विकास अधिकारी सुशील संसारे यांचेसह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.